सुरुवात करतो. या चित्रपटाची ज्यावेळेला सुरुवात झाली ती एका अल्बमनी झाली. एक अल्बम करावा हा विषय लोकांच्या समोर अल्बममधनं मांडावा असं वाटलं, पण ज्यावेळेला त्या अल्बमला त्या गाण्यांना काही थोडंसं स्पष्टीकरण द्यायला सुरुवात केली तेव्हा त्या स्पष्टीकरणाचं रूपा रूपांतर या चित्रपटाच्या संहितेमध्ये झालं. संगीताची जबाबदारी ही ऑलरेडी आलेली होतीच. कदाचित पुढच्या वेळेला एखाद्या चित्रपटाची सुरुवात कथेपासून झाली तर कदाचित दुसऱ्या संगीतकाराला देखील देऊ शकतो आपण का, पण ह्या ठिकाणी संगीतकार डिसायडेड होता. आणि संगीतकारावर गायक जी गोष्ट आहे ती मी सगळी गाणी काय स्वतः गायलेली नाही आहेत. एक गाणं जे मी आणि स्वप्नीलनी गायलं आहे, एक गाणं मी एकट्याने गायलं आहे आणि एक गाणं ज्ञानेश्वर मेश्रामनी गायलं. ज्ञानेश्वर मेश्राम विषय असं सांगता येईल की ज्यावेळेला सारेगमपच्या मंचावरती ज्ञानेश्वरनी त्याचा आवाज ज्यावेळेला ऐकला त्याच वेळेला ठरवलं होतं की याचा आवाज खूप वेगळा आहे, याच्या आवाजामध्ये जो भाबडेपणा आहे, निस एक निष्पापपणा आहे, निष्पाप भाव जे आहेत ते चांगल्या ठिकाणी वापरता येतील असं वाटलं होतं. त्यावेळेला ज्यावेळेला ही संधी मिळाली त्यावेळेला मग त्याचं त्याचं सोनं करून घेतलं आणि त्यांनी खरोखर अप्रतिम गायलेलं आहे. चित्रपटाच्या माध्यमातून संदेश म्हणण्यापेक्षा आरसा दाखवायचा आहे की आजचा तरुण, मराठी तरुण कसा आहे, त्याच्या स्वतःच्या आयुष्याकडे, त्याच्या आजच्या समाजाकडे, राज्याकडे, राष्ट्राकडे पाहण्याचा त्याचा दृष्टिकोन कसा आहे, चांगला आहे का वाईट आहे, चुकीचा आहे का बरोबर आहे, कितपत चुकीचा आहे, किती करप्ट आहे, किती ऑनेस्ट आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार त्यांनी स्वतःच करायला हवा. त्याच्याबद्दलचे उपायही त्यांनी स्वतःच करायला हवेत. परंतु काय आहे एवढंच दाखवण्याचा प्रयत्न केला. ही गोष्ट खरी आहे की चित्रपटामध्ये ज्या दोन भूमिका आहेत नेत्यांच्या, त्याचं साधर्म्य राजसाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरेंच्या भूमिका ह्या दोघांशी आहे. परंतु हा चित्रपट जो आहे हा ह्या दोघांचा चित्रपट नसून ह्या बाकीचे चार इतर कार्यकर्त्यांचा किंवा तरुणांचा चित्रपट आहे, जे सामान्य कार्यकर्ते आहेत. ही घटना किंवा हा ही जी हे जे कथानक आहे हे केवळ शिवसेना आणि मनसेमध्ये घडू शकतं अशातला भाग नाही. हे कुठल्याही प्लॉटवरती घडू शकतं. हे राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस किंवा इतर बसपा कुठल्याही पक्षामध्ये हे घडू शकतं असं कथानक आहे. ही नेत्यांची आणि कार्यकर्त्यांची अशी कथा आहे. चित्रपटामध्ये <clears throat> खूप कलाकार आहेत. मगाशी सांगितल्याप्रमाणे राजेश सरपोतदारची भूमिका करतोय राजेश शृंगारपुरे, प्रशांत सरपोतदारची भूमिका करतोय पुष्कर श्रोत्री, बाकीचे चार तरुण आहेत ते सिद्धार्थ चांदेकर, चिन्मय मांडलेकर, सच्चित पाटील आणि संतोष जुवेकर असे चार लोकांनी रंगवलेले आहेत. त्याचबरोबर दोन नट्या देखील आहेत. एक आहे तेजश्री प्रधान, दुसरी आहे नेहा जोशी आणि ह्यांच्या जोडीलाच शुभांगी गोखले आणि इतर काही असे चांगले चांगले ॲक्टर्स आहेत ज्यांनी भूमिका केली. मराठी चित्रपटांचा लुक बदलतोय, त्यांचं त्यांचा आवाका ब बदलतोय, वाढतोय, चांगली गोष्ट आहे. पण ॲट the same time ह्या एका महिन्यामध्ये आलेल्या चार चित्रपटांमुळे एकमेकामध्ये एक वेगळी स्पर्धा आहे, ज्याचा तोटा प्रत्येक चित्रपटाला थोड्याफार प्रमाणात होणार हे मान्य करायला हवं. चित्रपटाच्या प्रसिद्धीसाठी ह्या esakal किंवा सकाळबरोबर जे टायअप आहे ते फार छान आहे. आज आम्ही सकाळच्यासाठी सकाळच्या माध्यमातून इथे कार्यक्रम करतोय, जो कार्यक्रम लोकांपर्यंत zenda चित्रपट नक्की कसा आहे हे दाखवण्यासाठी हा कार्यक्रम आहे. एक मोठा इव्हेंट ऑर्गनाईज केला आहे, सकाळने ऑर्गनाईज केला आहे, अतिशय उत्तम सोय आहे आणि अशा प्रकारचे कार्यक्रम महाराष्ट्रात इतरत्र देखील करण्याचा मनसुबा आहे.